आज पोलीस स्टेशन लवकर आलो. माडी हे खेळू लागले, पण माडी लय सपासप हाणू लागली. म्हणलं मला बी गेममध्ये उतरावं लागतं. त्याच्यामध्येच बघितलं तर बाळ असं हळूहळू हाणायला लागलं. आता म्हणलं आपल्याला हे लवकर गेम शिकावं लागतंय. आता आम्हाला कोया गोट्या असे खेळतात, हे काय खेळता येत नाही. या जुन्या काळात आमच्याकडे हे चालायचं. बाळ जिंकायला लागलं पण बाळ हाणू, माडी लय जिंकायला लागली, माडी दयामयाच करीना गेली. आता हे सपासप हाणायला लागली. मला तरी ठीक आहे, पण बाळाला नुसते हाणू लागले, बाळाला नुसतं टेन्शन येऊ लागलं. म्हणलं हे कवा कॉपी करायला शिकतोय आणि कवा नाही की. कॉपी चांगली परफेक्ट ती मला जमलं. चिडी का व्हायना मी माझी बाटली उभा टाकली. तिला नमुना दाखवला की मी हाणू कसं शकतोय. मग तिला हात लाल झाला अक्षर तिचा. पण म्हणलं डबल बघू म्हणलं. ह्यातलं लय लागलं तिला, तिला कसतरीच वाटायला तिला. पण समजून सांगितलं की मायडी हळून हाणू लागते. म्हणले नाही दाजी, पुन्हा बघू डॅडी म्हणले. म्हणलं आता म्हणलं ती म्हणले सरळ हाताला हाणायचं, म्हणले आता पालथ्या हाताला हाणायचं. म्हणलं कसं जरी हाणलं तर मायडे माझा हात लय लागतंय, माझ्या हातावर सगळे घट्टे आहेत. हाणलं, तिचा हात एका ठोक्यात लाल झाला. तर त्यात बाळाला हळून हाणलं का की बाळ मला हळून हाणू लागलं. मग तिला म्हणले की डॅडू हिला का म्हणून हळून हाणलं. <laughs> आता मी कॉपी करायला फास्ट असल्यामुळे मी लगेच शिकलो हे गेम कसा शिकायचा काय नाही तर. पण ती रडायला लागली की बाळाला का म्हणून हळून हाणायला म्हणलं. म्हणलं मगा कळत नव्हतं का तुला, कारण की मगा लय लागू लागलं. आता सगळ्याच्या आनंदामध्ये तर पोपट बी आनंद घेऊ लागला. ती चिडचिड झाली थोडीशी, पण ते कळलं पाहिजे ना कसं असतंय काय नाही. भारी वाटायला लागलं, पण गेम फास्ट जिंकलो मी पुन्हा. सारखंच येईल मला. आता तिला वाटलं आता लय कार्यकर्ता करता काढतो काय की आता हात लाल झाला होता. नाही म्हणलं मी तुमच्यावानी नाही, मला कळतंय कधी मारायचं कधी नाही. मी हाताच्या पप्प्या घेतल्या, म्हणलं लेकरांना लागलं, पण हे तुमची समज आहे ही. पुन्हा माडी जिंकली, पण तिला कळून चुकलं की चुकलं होतं काहीतरी, पण हळून हाणलं पुन्हा तिनं मला पण बाळाला पुन्हा हाणलं. पुन्हा तिची मम्मी उतरली स्वतः, आणि मम्मीने पुन्हा ते गेम लवकर शिकला आणि एकदम फास्टमध्ये ती बी बाटली उभा करायली. चला, हेच असते परिवार, हे छोट्या छोट्या खुशीमध्ये.